वडिलांचा ओरडा खाल्ल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. गर्दीत चिरडल्याशिवाय बापाच्या पंखांची किंमत कळत नाही. सगळे कौतुक करताना तो मिश्किल हसतो. जग पाठ फिरवतं तेव्हा पाठीशी उभा असतो. आई पोटात वाढवते, पण तो नजरेत वाढवतो. स्वतःची स्वप्न सोडून आपल्यासाठी राबतो. दुनियेशी दिनरात एकटा बिनधास्त नडतो, पण रात्री बिछाण्यात आपल्या काळजीनं गुपचूप रडतो. आईच्या मिठीत सुखाची ऊब मिळते आणि बापाच्या मुठीत आभाळ पेलण्याची ताकद. म्हणूनच तर म्हणतात, आईचं काळीज असूनही मन दगड करावं लागतं. बाप बनणं खरंच कधी सोपं काम नसतं. बाप बनणं खरंच कधी सोपं काम नसतं. जगातील प्रत्येक बाप माणसाला बाप शुभेच्छा.